आटपाडीत ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काढण्यात येणारा चार ऑगस्टचा दांडकं मोर्चा तात्पुरता स्थगित करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास मंत्रालयाकडून प्रारूप विकास आराखडा स्थगित केल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे.
काल पत्रकारांचा फोन आला आणि व्हॉट्सअपवर आमदार साहेबांचं पत्र आम्हाला पाठवलं. त्यामुळे पहिल्यांदा आटपाडी गावाच्या नगरपंचायत वतीनं आमदार सुहास बाबर यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. आमदार साहेबांना माझी एकच विनंती आहे, त्या अलीबाबा आणि चाळीस वराचा न ऐकता त्या गोरगरीब जनतेचं सगळं विचारात घेऊन आपण पालक आहे, ह्या पालकाप्रमाणे वागावं. आणि माझी विरोधकाला एक हे आहे, सत्ताधाऱ्यांना सत्तेची मस्ती न धावता आता हे दांडके आम्ही दसऱ्याला पूजन करून ते पुन्हा जर परत काय असा अन्याय काय केलंच तर ती दांडके परत आम्ही बाहेर काढणार, एवढं लक्षात ठेवावं.
चौदा जुलै रोजी आटपाडीतील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या वतीने पोलिसांकडे दांडकं मोर्चा काढण्याची परवानगी मागण्यात आली होती. मात्र त्यानंतर राज्य सरकारच्या नगर विकास विभागाने प्रारूप विकास आराखडा तात्पुरता स्थगित केल्याची घोषणा केली. परिणामी हा मोर्चा तात्पुरता स्थगित करण्याचा निर्णय आंदोलकांनी घेतला आहे.
आटपाडी नगरपंचायतच्या प्रशासन आणि टाउन प्लॅनिंग यांनी जुलमी, इंग्रजांनी सुद्धा एवढा अत्याचार केला नव्हता अशा प्रकारचा एक प्रारूप आराखड्याच्या नावाखाली विरोधकांच्या प्रॉपर्टी सगळ्या आरक्षित करून एक प्रकारे खूप मोठा अन्याय केला होता.
निवेदनामध्ये केवळ मोर्चा स्थगित करण्याची माहितीच नव्हे तर उर्वरित मागण्यांवर तातडीने चौकशी आणि कारवाई करण्याची विनंतीही करण्यात आली आहे. यामध्ये आटपाडी नगरपरिषद क्षेत्रातील खोकीधारकांचे पुनर्वसन तातडीने करण्याची मागणीही समाविष्ट आहे.
कोकधारकांचे समस्या ही सगळ्यांच्या आपण त्यातील एकच प्रमुख मुद्दा आपल्या आरक्षणात स्थगिती दिली आमदार साहेबांनी, त्यांचंही अभिनंदन करतो.
मोर्चा स्थगित झाला असला तरी बाकीच्या मागण्यांसाठी लढा सुरूच राहणार आहे. आता शासनाकडून पुढील निर्णयाकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
दांडक्या मोर्चाची संकल्पना आदरणीय तात्यांच्या संकल्पनेतून राहिली होती आणि त्याचाच कुठेतरी आज इफेक्ट होताना दिसतोय. आणि त्या मोर्चाला अनुसरून आज या प्रशासनानं एक निर्णय केला, जो अन्यायकारक प्रारूप आराखडा होता तो तात्पुरता का होईना स्थगिती मिळवलेली आहे त्याच्यासाठी.
तात्यांनी दांडके मोर्चा ही अ, काढण्याचं एक अ, हे केलं, पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांना बोलवून सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्यावर अन्याय झालाय आणि आपण आज शांत बसायचं नाही असं सगळ्यांना सांगितलं. आणि त्यावेळेस सगळी एकत्र होऊन एकजुटीनं सगळ्यांनी प्रयास केला की बाबांनो हे कुठं तर थांबलं पाहिजे आणि आपल्यावर जे अन्याय करणारे लोक आहेत त्यांना कुठे तर मोडीत काढलं पाहिजे. म्हणून सगळ्यांनी एकत्र होऊन ज्यावेळेस अ, हे केलं त्यावेळेस अ, अ, आमदारांनी लगेच त्याच्यावर हे करून अ, त्याच्यावर स्थगिती आणली.